नमस्कार, स्वागत आहे आपले Mahiti Kamachi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना 20व्या हप्त्यासाठी तारीख जाहीर झालेली आहे. हा हप्ता दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. हा निधी थेट DBT या प्रणालीद्वारे आपल्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. जर तुमचे आधार सीडिंग पूर्ण झाले नसेल किंवा eKYC केलेली नसेल तर तुमचा हप्ता थांबवला जाऊ शकतो. म्हणून लवकरात लवकर eKYC पूर्ण करा आणि बँक खात्याची माहिती अद्ययावत ठेवा. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.